Good afternoon. हे बघा, आज आपण गणित या विषयाचा अपूर्णांक हा भाग शिकणार आहे. कोणता भाग शिकणार आहे आपण? अपूर्णांक. अपूर्णांक. अपूर्णांक या शब्दातच त्याचा अर्थ लपलेला आहे. अपूर्ण आणि अंक, याच्यात अपूर्ण आणि अंक ह्या दोन गोष्टी लपलेल्या आहेत. ठीक आहे. अपूर्ण म्हणजे काय असेल रे? अपूर्ण म्हणजे काय? जे पूर्ण नाहीये ते, बरोबर? एक उदाहरण देतो. तुम्ही रोज जेवण करतात की नाही? पोळी खातात? अख्खी पोळी एकाच वेळी खातात? बरोबर. पोळी खातात ना आपण, त्याचे तुकडे तुकडे करून खातो. ठीक आहे. मग आपण जो एक तुकडा घेतो तो पूर्ण असतो का पोळीचा?
नाही.
त्या पोळीमधला एक तुकडा असतो. किंवा समजा एखाद्याच्या आईने त्याला एखाद्या पोळीचे चार भाग करून त्यातले दोन भाग वाढले, बरोबर आहे की नाही? ही जी पूर्ण पोळी आहे तुमची, या पोळीचे असे दोन भाग केले आणि त्याच्यातला हा भाग वाढला, तर आईने पूर्ण पोळी वाढली का?
नाही.
अपूर्ण पोळी वाढली, बरोबर? समजा भाकर वाढली, त्या भाकरीचे चार भाग केले असतील आणि चार भागापैकी एक चतकोर भाग जर ताटात वाढला तर पूर्ण भाकर वाढली का?
नाही.
नाही वाढली. अपूर्ण भाकर वाढली की नाही?
हो.
ही पोळी पण पूर्ण नाहीये, ही भाकर पण पूर्ण नाहीये, बरोबर?
हो.
मग याला आपण म्हणतो अपूर्ण. जे पूर्ण नाहीये ते अपूर्ण. आता हे अपूर्ण जे आहे ते आपल्या गणिताच्या भाषेत कसं लिहायचं? गणिताच्या भाषेत आपण फक्त अंकांशी खेळतो की नाही? अंकांशी आपण खेळतो. मग हे जर मला अंकात लिहायचं असेल तर मी कसं लिहिणार? या पोळीचे किती भाग केलेले आहे?
दोन.
दोन्ही सारखेच भाग केले. तर माझ्या रंगवण्यामध्ये किंवा चित्र काढण्यात माझी चूक होऊ शकते, पण त्या पोळीचे दोन सारखे भाग केले, त्याच्यातला एक भाग दिला. दोन पैकी किती भाग दिला?
एक.
दोन पैकी एक भाग दिला, बरोबर?
हो.
या भाकरीचे किती भाग केले?
चार.
चार भाग केले. मग चार पैकी किती भाग दिले?
एक.
एक भाग दिला, बरोबर आहे?
हो.
ही पण पोळी पूर्ण दिली नाही, ही भाकरी सुद्धा पूर्ण दिलेली नाही. ठीक आहे. मग या पद्धतीने जेव्हा आपण गणिताच्या भाषेत लिहायचं असेल तेव्हा आपण कसं लिहिणार किंवा ते कसं व्यक्त करायचं, त्याला आपण अपूर्णांक ही एक संकल्पना आहे, त्या संकल्पनेच्या रूपात आपण मांडतो. आता हे बघा, या पोळीचे दोन भाग केलेले आहेत की नाही?
हो.
मग दोन पूर्ण भाग, एका पूर्ण पोळीचे दोन भाग आणि त्यातला एक भाग दिला. म्हणून मग काय करायचं, जितके भाग केले ते भाग असे खाली लिहायचे आणि त्याच्यावरती हा एक लिहायचा, बरोबर?
हो.
हा एक लिहिला. आता याला आपण काय म्हणणार, ह्या दोन भागापैकी हा एक भाग. इथे तसंच आपण लिहिणार. एकूण भाग किती केले भाकरीचे?
4.
4. आता हे 4 भाग खाली लिहिले आणि वरती किती भाग दिलेला आहे? एकच भाग दिलेला आहे. हा बघा, हा एक भाग, तर तो भाग मी इथे वरती लिहिला. म्हणजे आता ही जी संख्या लिहिलेली मी किंवा इथे जे काही लिहिलेलं आहे मी, त्याला म्हणतो आपण अपूर्णांक. काय म्हणतो? अपूर्णांक. हा पूर्ण अंक नाहीये, 4 भागापैकी एक भाग आहे. ठीक आहे.
हो.
या पद्धतीने जेव्हा लिहिलेलं तुम्हाला दिसेल, एक वरती एक अंक, मध्ये एक आडवी रेषा आणि त्याच्या खाली एक अंक, तर या अशा पद्धतीने लिहिलेल्या संख्येला आपण अपूर्णांक असे म्हणतो. ठीक आहे. हे का दाखवतात, अशी संख्या का लिहिली जाते, तर आपल्याला अपूर्ण भाग दाखवायचा असतो. जी गोष्ट पूर्ण नाहीये ती गोष्ट दाखवायची असते, ती गोष्ट सांगायची असते, म्हणून मग आपण या पद्धतीने लिहितो आणि याला म्हणतो आपण अपूर्णांक. आता आपण ही गोष्ट या कागदाच्या सहाय्याने बघू. हा एक पूर्ण कागद आहे, बरोबर?
हो.
या कागदाचे मी दोन समान भाग केले, दोन सारखे भाग केले. ठीक आहे.
हो.
या पद्धतीने हा इकडचा भाग वेगळा, इकडचा भाग वेगळा. किती भाग केले मी?
2.
दोन सारखे भाग केले. आणि ह्या दोन सारख्या भागापैकी जर मी याला मधून काढून टाकला असं, दोन सारखे भाग झाले की नाही? पूर्वी एक पूर्ण कागद होता, बरोबर, आणि त्याचे मी दोन सारखे भाग केले.
हो.
तर याला मी कसं लिहिणार? या दोन भागापैकी दोन भाग जर माझ्या हातात असतील तर मी त्याला लिहिणार 2/2. एका कागदाचे दोन भाग केले आणि दोन्ही कागद माझ्या हातात आहेत, दोन्ही भाग माझ्या हातात आहेत, बरोबर?
हो.
दोन पैकी दोन भाग आहेत. पण ह्या दोन पैकी मी एक भाग जर खाली ठेवला तर माझ्या हातात किती कागद आहे आता?
एक भाग आहे कागदाचा, एक पूर्ण कागद नाहीये. आपला कागद मोठा होता की नाही?
हो.
मग त्या पूर्ण कागदातला माझ्याकडे किती भाग आहे?
एक.
एक भाग आहे, पण तो भाग किती सारख्या भागांपैकी एक आहे? दोन सारख्या भागांपैकी एक भाग आहे.
दोन.
मग हे बघा, मग माझ्या हातात असलेला कागद हा दोन सारख्या भागांपैकी एक भाग आहे. इतकं समजलं?
हो.
मी एका कागदाचे किती भाग केले होते?
दोन.
दोन. जितके सारखे भाग केले तितके खाली लिहायचे. त्यापैकी जितके माझ्याकडे आहे तितका मी इथे वरती लिहिणार. मग किती कागद, किती भाग आहेत माझ्या हातात? एक आहे.
एक.
दोन पैकी एक किती?
दोन पैकी एक.
शाबास, दोन पैकी एक. मग हे जेव्हा मी गणिताच्या भाषेत लिहितो तेव्हा मी त्या पद्धतीने लिहितो 1/2. याला आता 1 आणि 1/2 असं वाचतो. वरती जे आपण संख्या लिहितो त्याला म्हणतात अंश आणि खाली जी आपण संख्या लिहितो त्याला म्हणतात छेद.
छेद.
ठीक आहे.
हो.
तर या संख्येचं वाचन करताना 1 अंश छेद 2 असं पण वाचता येतं. कसं वाचलं मी एकदा सांगा.
एक अंश छेद दोन.
आणि दुसऱ्या पद्धतीने वाचायचं असलं तर 1 छेद आणि 2 असं. कसं वाचलं आपण? 1 छेद 2. 1 हा अंश आहे आणि छेद किती आहे? 2.
दोन.
याचा अर्थ दोन सारख्या भागांपैकी एक भाग. समजलं?
हो.
तर या पद्धतीने आज आपण अपूर्णांक ही संकल्पना समजून घेतली. अपूर्णांक म्हणजे काय, अपूर्णांकाचं गणितीय रूपात कसं लेखन करायचं ही पद्धत मी तुम्हाला सांगितली. वरती लिहिलेली संख्या अंश, खाली लिहिलेली संख्या छेद. याला आपण काय म्हणतो? आपण अपूर्णांक.
अपूर्णांक.
बरोबर. आतापर्यंत मी जो तुम्हाला सांगितलं आहे अपूर्णांक हा भाग, हा अपूर्णांक भाग समजला का तुम्हाला?
हो.
ठीक आहे, आपण आता इथे थांबूया. बाय.